जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मानगाववाडीचे रहिवासी ग्रामपंचायत सदस्य सागरराव खोत यांनी भव्य दिव्य हॉटेल रॉयल इन वाडा अतिग्रे फाटा येथे नवीन बांधलेलं असून त्यांचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा आयोजित केलेला आहे. या हॉटेलच्या भव्य दिव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता असून या भव्य दिव्य हॉटेलच्या उद्घाटन सोहळ्याला सुद्धा ज्यांचा हा उद्घाटन सोहळा होणार आहे, ज्यांच्या शुभ हस्ते होणार आहे, ते पण भव्य दिव्य व्यक्तिमत्व असलेले समाजात प्रतिष्ठित असलेल्या व्यक्ती आहेत, ज्यांची नावे पुढीलप्रमाणे: हातकणंगले मतदारसंघाचे अभ्यासू, जनतेच्या कामासाठी कष्ट घेणारे लोकनेते खासदार श्री धैर्यशील दादा माने, माजी खासदार निवेदिता माने, आमदार श्री अशोकराव माने, माजी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुजितराव मिणचेकर, माजी आमदार राजीवजी आवळे, छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री प्रमोददादा पाटील या सगळ्यांच्या शुभ हस्ते सदर कार्यक्रम होणार आहे. तसेच या भव्यदिव्य हॉटेल रॉयल इन वाडा या उद्घाटन कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून माजी सरपंच मानगाववाडी बबन अन्नाप्पा उर्फ राजू खोत, अध्यक्ष मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तालुका हातकणंगले श्री अविनाश बनगे, अतिग्रे सरपंच सुशांत वैद्य, रुकडीचे सरपंच राजश्री रुकडीकर, मानगावचे सरपंच राजू मगदूम, सजनीचे सरपंच शिवाजी पाटील, रुकडीचे उपसरपंच मालती इंगळे, अतिग्रेचे उपसरपंच भगवान पाटील, रुकडीचे माजी सरपंच शीतल खोत, अतिग्रेचे माजी सरपंच श्रीधर पाटील, अतिग्रेचे माजी सरपंच उपसरपंच दत्ता बिडकर, अतिग्रेचे माजी उपसरपंच श्रीधर पाटील, साजनीचे अप्पा पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख निशिकांत पाटील, जय जवान जय किसान संघाचे तानाजी पाटील, संजय गांधी निराधार योजना हातकणंगले तालुका अध्यक्ष जाकीर भालदार, उद्योजक श्री राजकुमार देसाई हे सर्व उपस्थित राहणार आहेत. आणि याचबरोबर सागरराव खोत यांचा या भागामध्ये असलेला मोठा मित्र परिवार आणि पै पाहुणेसुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. म्हणून सागरराव खोत यांनी सगळ्यांना आवाहन केलं आहे की आमच्याकडून सगळ्यांना पत्रिका देण्याचा प्रयत्न केला आहे, बऱ्याच लोकांना फोनसुद्धा केले, तरीसुद्धा चुकून कोणी राहिलं असेल तरी सर्वांनी भव्य दिव्य हॉटेल रॉयल इन वाडा याच्या उद्घाटन सोहळ्यात हजर राहावे अशी मित्रमंडळींना नम्रपणाने प्रार्थना केली आहे. सत्यमुख प्रतिनिधी बबन उर्फ राजू अण्णाप्पा खोत, माजी सरपंच मानगाववाडी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.